कणखर तरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो, धर्मशीले शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो, छावा शिवबाचा छावा. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत सध्या सर्वत्र चर्चेत असलेल्या आणि प्रेक्षकाच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या छावा चित्रपटाबद्दल. हा चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाच्या मनात छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा अभिमान अधिकच वाढतो. हा सिनेमा बघून जर कोणाचं डोळं पाण्यानं भरलं नसेल तर तो माणूस कसला. आज आपण या चित्रपटाचा क्लायमॅक्स, विकी कौशलच्या अभिनयाची खासियत आणि या भव्य प्रोजेक्ट मागील टीमचे आभार मानणार आहोत. नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय रियालिटी. छावानं पहिल्याच दिवशी तब्बल 25 कोटीची धडाकेबाज ओपनिंग केली आणि रिलीज व्हायच्या आधीच बुकिंगमधून 14 कोटी उचललेत. देशभर 14,000पेक्षा जास्त शो झालेत आणि लाखोंच्या संख्येनं लोक थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघणार आहेत. खास करून महाराष्ट्रात तर प्रेक्षकांचा उत्साह टोकाला पोचलाय. आता विकी कौशलच्या अभिनयाबद्दल काय सांगू? हम शोर नाही करते, सीधा शिकार करते ह्या डायलॉगनं थिएटरमध्ये टाळ्या, शिट्ट्या, जयघोष असं वातावरण झालंय. विकी कौशलनं महाराजांची भूमिका एवढी जीव ओतून केली की वाटतंय खरं महाराजच समोर उभा आहेत. आता क्लायमॅक्सबद्दल बोलायचं झालं तर शेवटचा अर्धा तास पाहून डोळ्यातलं पाणी थांबतच नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटच्या क्षणाचं चित्रण जे केलंय ते बघून प्रत्येकजण सुन्न होतोय. थिएटरमधून बाहेर पडताना शब्द फुटत नाहीत. इतका जबरदस्त परिणाम करतो हा सिनेमा आणि त्यांचं त्याग, त्यांचं शौर्य अंगावर काटा येतोय. लक्ष्मण उतेकर, दिनेश विजन आणि संपूर्ण टीमनं असा सिनेमा बनवलाय की महाराजांचा इतिहास एवढ्या भव्य स्वरूपात मांडणं सोपी गोष्ट नव्ह, पण त्यांनी ते करून दाखवले. म्हणूनच आज आपण हे अनुभवतोय. छावा हा फक्त सिनेमा नाही, हा आपल्या रक्तातली शौर्यगाथा आहे, आपल्या इतिहासाचा अभिमान आहे. ह्याचं खरं सुख घ्यायचं तर मोठ्या पडद्यावरच बघा, थिएटरमध्ये जाऊनच त्याचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपल्या रियालिटी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या विषयासोबत, तोपर्यंत जय हिंद.